कुठून आला?
बेगमपुऱ्यातूनच.
काय काय परेशानी होती नेमकी?
गर्दी खूप होती मध्ये.
गर्दी खूप आहे. बरं, काय काय अडचण काय ती नेमकं?
अडचण म्हणजे ही गर्दी कशाची तेच कळायला झालं.
मी तुम्हाला पहिल्यांदा विचारलं होतं, तुम्ही केव्हापासून आले होता?
आम्ही जवळजवळ 2 घंटे झाले इथे येऊन.
काही नंबर कधीच नाही लागला?
नाही नाही, गर्दीच एवढी आहे की खूप, म्हणजे नंबर आतमध्ये जायलाच जागा नाही.
जायला जागा नाही. काय समज जाऊन आलात का मधून का नाही?
जाऊन नाही आलो, इथेच बसलो. गर्दी पाहूनच एवढं की गुदमरल्यासारखं जीव होऊ लागला तिथे.
बरोबर.
आणि घबराट होऊ लागला.
बरोबर आहे. नक्कीच आपण जर या ठिकाणी पाहिलं तर जो मधी जी आहे ती गरमी मोठ्या प्रमाणात आहे, कारण की मोठी गर्दी त्या ठिकाणी असल्यामुळं गरमी देखील साहजिक त्या ठिकाणी होणार आहे. मात्र कोणते डॉक्युमेंट्स आणावं, काय माहिती योजनेची आहे ही कोणती पूर्ण माहिती नसल्यानं काय काय डॉक्युमेंट, ज्यामुळे अशी देखील महिलांना या ठिकाणी परेशानीला सामोरे जावं लागत आहे. दुसरीकडे आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात गर्दी असल्यानं खिडकी वाढवून द्यावी ही देखील महिलांकडून मागणी करण्यात येत आहे. मात्र प्रशासन आता याकडे कसं बघेल आता हे देखील पाहणं आणि खिडक्या वाढतील का आता हे देखील पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. विजयराजरे, न्यूज स्टेट महाराष्ट्र, Chhatrapati sambhajinagar.